नमस्कार. सासरच्या जाचाला कंटाळून जीवन संपवले. शहाद्याचे माहेरवाशीण असलेल्या मनीषाचे टोकाचे पाऊल. सासरच्या मंडळीकडून चारित्र्यावर संशय घेतल्याने जीवनयात्रा संपवली. अतिशय करुण व दुर्दैवी अशी घटना. सध्या राज्यात वैष्णवी हगवणे प्रकरण गाजत असतानाच महिलांवरील छळाच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. अशीच एक घटना एरंडोलमध्ये घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शहाद्याची माहेरवाशीण असलेली मनीषा एरंडोल येथे सासरच्या मंडळीने चारित्र्यावर घेतलेल्या संशयामुळे मनीषाने टोकाचे पाऊल उचलत आपली जीवनयात्रा संपवली. सासरच्या मंडळीने चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे त्या छळाला कंटाळून जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेच्या परिसरात राहणाऱ्या मनीषा सागर सोनार, वयवर्ष चौतीस, या विवाहितेने घराच्या वरच्या मजल्यावर जाऊन सिलिंगच्या कडीला अडकवलेल्या दोऱ्याच्या साह्याने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना बुधवारी चार जून रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी एरंडोल पोलीस स्टेशनला मृत महिलेचे भाऊ मनोज माधवराव पोद्दार यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनीषा सोनार या विवाहितेचा आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या सासरच्यांना त्वरित अटक करावी या मागणीसाठी मृतदेह ताब्यात घेण्यास माहेरच्या मंडळीने नकार दिला. यावेळी परिसरात मोठी गर्दी जमली होती. दरम्यान पोलिसांनी समजूत काढल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेविषयी सविस्तर वृत्त असे की, मनीषा हिचा सागर पल्लीवाड सोनार यांच्याशी दोन हजार चौदामध्ये विवाह झाला होता. त्यांना शर्विल नावाचा नऊ वर्षाचा मुलगा आहे. सागर पल्लीवाड हा पुणे येथे नोकरीस असून तो पुण्यातच राहतो. मात्र मनीषा ही मुलांसोबत एरंडोल येथे सासरी राहत होती. तिचा पती सागर हा अधूनमधून एरंडोल येथे येत जात होता. पती सागर पल्लीवाड, सासू मंगला पल्लीवाड, जेठ गणेश पल्लीवाड व जेठाणी सुषमा पल्लीवाड हे मनीषा हिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन तिचा शारीरिक व मानसिक छळ करीत असत. गुरुवारी पाच जून रोजी मनीषाचे मामसासरे किशोर मुंडके यांनी शिरपूर येथे घरी येऊन मनीषाने दोरीने गळफास घेतल्याचे सांगितले. त्यामुळे माहेरची मंडळी एरंडोल येथे आली असता त्यांनी ग्रामीण रुग्णालय एरंडोल येथे मनीषाच्या मृतदेहावर गळ्यावर लाल रंगाचे वळ पडलेले दिसले. त्यामुळे सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली अशी फिर्याद एरंडोल पोलीस स्टेशनला देण्यात आली. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड व त्यांचे सहकारी करीत आहेत. K ten news network, Jalgaon.
मी मयत मनीषाचा भाऊ मनोज पोद्दार. आम्हाला चार जूनच्या रात्री एक वाजता माझ्या बहिणीच्या सासरच्या मंडळी जे काही नातेवाईक म्हणून शिरपूरला असतात ते एक वाजता आले, म्हणाले की तुमची पोरगी पायरी उतरताना पडली आणि तिच्या डोक्याला मार लागला आहे आणि ती सिरियस असे म्हणून आम्हाला तिच्या सासरी एरंडोलला गाडीने घेऊन गेले आणि तिथं पोचल्यावर सकाळी पोचल्यावर आम्हाला सांगितलं की तुमची पोरीने गळफास घेतला आहे. आम्हाला धक्का बसला ऐकून. आम्ही प्रथम दर्शनी बघण्याचा प्रयत्न केला. वर जाऊन सेकंड मजल्यावर दुसऱ्यात आली. तिथं गेलो असता आम्हाला रूममध्ये फक्त दोरखंडा लटकताना दिसला, बॉडी नव्हती. तर आम्ही विचारलं विचारणा केली की बॉडी कोणी काढली, तर ते म्हणा त्यांनी काही उडवाउडवी उत्तर उत्तरे दिली. म्हटलं त्यांनी उतरवली असं सांगितलं त्यांनी आम्हाला. मग मग आम्ही प्रश्न केला की आमच्या येण्याच्या अगोदर किंवा पोलिसांच्या येण्याच्या अगोदर तुम्ही बॉडी कसं काय उतरवली? तर मला या गोष्टीवरून शंका येते की माझ्या बहिणीचा काहीतरी घातपात झाला आहे किंवा तिने जर सुसाईड केली असेल तर तिने पुरावा म्हणून आमच्यासाठी काहीतरी पुरावा ठेवला असेल, पण या लोकांनी तो नष्ट केला आहे. या गोष्टीचा मला संशय येतो आहे आणि या गोष्टीची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे.